आज सोमवार 29 जुलै कोयना धरणाचे संध्याकाळचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच किती क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलंय हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पावसाळा सुरुवात झाली की शेतकऱ्यांना वेध लागतात ते धरण किती टक्के भरलं हे जाणून घेण्याचं, आणि तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कमी झालाय. कोयना धरण क्षेत्रात 35 मिलीमीटर, नवजा परिसरात 14 मिलीमीटर, महाबळेश्वरला 55 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 29 जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात 3511 मिलीमीटर, नवजातला 4069 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 3810 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज संध्याकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 36,646 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा 84.99 TMC झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा 79.47 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 80.75% भरलंय. कोयना धरणातून सध्या 32,100 क्युसेकनं सोडण्यात येणारा विसर्ग कायम ठेवण्यात आलाय.